या धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे सहकारी मित्र अमोल जाधव आणि राणीताई बारकुल या उपोषणाला या ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांचा उपोषणाच्या मागण्या अतिशय रास्त आहेत गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये अतिशय अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं राज्यातल्या शेतकऱ्याकडून मा मागणी आली की पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर ही मदत झाली पाहिजे सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या असताना राज्य सरकारच्या मंत्रिमंडळानं दौरेसुद्धा केले दौऱ्यावर कोट्यावधी रुपये खर्च केला कोण विमानानं आलं कोण हेलिकॉप्टरनं आलं कोण बोटीनं फिरलं पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून एक रुपयाही जमा झालेला नाही कुरडी सहानुभूती या ठिकाणी दाखवली गेली ओल्या दुष्काळामध्ये कुरडी सहानुभूती या लोकांनी दाखवली अतिशय दुर्दैवी आहे सरकार फक्त लोकांच्या भावनेशी खेळते कुठेतरी कोणतरी किलो दोन किलो सामान आणून देते किरण आणून देते ह्याच्यानं पोट नाही भरणार आमच्या जम जमिनी वाहून गेल्यात आमचे पिकं वाहून गेलेत अतिशय व्यस्त नाबूद शेतकरी झालेला आहे त्या शेतकऱ्याला उभारणी देण्याच्या संदर्भात ज्या मागण्या आमच्या सहकाऱ्याने या ठिकाणी ठेवल्या त्या मागण्या तात्काळ मान्य करणं गरजेचं आहे विनाकारण दौरे करून कुठंतरी बैठका घेऊन आम्ही मंत्रिमंडळात हा निर्णय घेऊ तो निर्णय घेऊ हे थोताण चालणार नाही मी पाठीमागं बघितलं राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी तुमच्या जिल्ह्यामध्ये घोषणा केली होती की आम्ही तात्काळ मदत देऊ पाच किलो तांदूळ पाच किलो गहू अहो आमच्या दारात एखादा एखादा भिक्षावाला आला तर आम्ही किलो किलोनं लोकं वाढणारे लोक आहेत खळ्यावर आला तर आम्ही प त्याची जोळी भरणारे लोक आहेत आणि तुम्ही आमचं पाच किलो म्हणून तुम्ही आमची थट्टा उडवता शेतकऱ्याची ही चुकीचं आहे अजित पवारांनी भान ठेवून बोललं पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सरकार यायच्या अगोदर की सातबारा बारा कोरा करू आज सरकार येऊन जवळपास मला वाटते एक वर्षाचा कालावधी हो होत आलेला आहे तरीही कर्जमाफीवर बोलायला तयार नाहीत योग्य वेळ आल्यावर करू म्हणतात योग्य वेळ म्हणजे आज महाराष्ट्रातला शेतकरी सगळ्या सरणावर गेल्यावर ह्यांची योग्य वेळ येणार आहे का अतिशय वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यावरती आणलेली आहे कर्जमाफीची ही योग्य वेळ आहे शेतकरी अतिशय संकटात आहे शेतकऱ्यांना आता बँका बसू देत नाहीत खाजगी सावकारं बसू देत नाहीत दाराला खेटे मारतायत आज त्याच्या शेतात मातीच जमीन मातीच राहिली नाही पिक तर वाहून गेलं सोडून त्या जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न आहे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे ते बाकीदार आणि थकबाकीदार ही निकष नाही लावला पाहिजे आमचं म्हणणं आहे जेवढ्या रा या राज्यामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेला आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे तुम्हाला एक सांगतो अतिशय चुकीचा निर्णय राज्याच्या कारभाऱ्याने घेतलेला आहे पंधरा रुपये शेतकऱ्याचे उसाच्या बिलातून कपात करायचे टनामागं आणि तेच पैसे शेतकऱ्यांना मदत म्हणून वा द्यायची ही कुठली पद्धत आहे आमच्या हातात आमच्या एका एक किशात हात घालायचा त्यातल्या किशातली आणि दुसऱ्या वरच्या किशात टाकायचे म्हणजे आम्ही दिल्यासारखं करतो हे दाखवायची गुटप्पी भूमिका बंद झाली पाहिजे विनाकारण तुम्ही शेतकऱ्यांना जर असं अडचणीत आणून तुम्हीच ते त्यांचेच पैसे काढून आम्हाला देत असाल तर हे चालणार नाही शेतकरी खपवून घेणार नाही तुम्हाला जर असंच शेतकऱ्यासोबत वागायचं असेल तर महाराष्ट्रातले शेतकरीही मरा म महाराष्ट्र हा नेपाळ करून दाखवतील आमची मानसिकता नाही त्या विषयाकडे जायची किंवा आमची मानसिकता नाही तिकडे जायची परंतु तुम्ही जर नाही जर आमच्यावरती वेळ आणली तर महाराष्ट्राला आम्हाला नेपाळ करावं लागेल होत असताना मदत केली होती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदत केली होती त्याच्यावरती ज्या किट वाटल्या होत्या मदतीच्या त्याच्यावर राजकीय नेत्यांचे फोटो होते त्यावरून संजय राऊत यांनी देखील ते काय केले होते की तुम्ही राजकारण करता मदत वाटते हो का एक लक्षात घ्या कोण काय बोलतोय काय नाही याच्याशी मला देणे नाही तर शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचे आहे तर ठीक आहे त्यांनी त्यांची मान सामाजिक बांधिलकी म्हणून केलं आहे का राजकारण म्हणून केलं आहे परंतु एवढंच करायला पाहिजे होतं त्यावर फोटो नव्हते छापायला पाहिजे आज सामाजिक चळवळीतले लोकसुद्धा किट वाटप करत आहेत ना कोण कोणाचा फोटो टाकत नाही कोण कोणाचं नाव टाकत नाही तुम्हाला मदतच करायची तर सरळ सरळ त्याच्या चुलीपर्यंत द्या ना नेऊन तुम्ही तुमचे फोटो टाकताय तुमचे तुमची जाहिरात करताय मग हा सगळा प्रकार कुठपर्यंत कुठं जातो निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच तुम्ही हा कार्यक्रम करताय असाच प्रकार म्हणावा लागेल ना चुकीच्या पद्धतीने नका करू जे करायचं आहे ते सरळ भावनेनं करा शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे तीच भावना शेतकऱ्याची टाकीमध्ये अजित पवारमध्ये त्यात सगळ्याचं सोंग करता येत पण पैशाचं सोंग करता नाही त्यांच्या त्यांच्या एवढं सोंग कोण केलंय पैशाचं सोंग म्हणजे त्यांना पैशाचं सोंग सत्तर हजार कोटीचं सोंग केलंय त्यांनी अजित पवार एवढं पवार एवढं एवढं ते पैशाचं सोंग कुणीच करू शकत नाही राज्यामध्ये मला सांगा देशाच्या पंतप्रधानाने मध्य प्रदेशमध्ये एम पीमध्ये त्या ठिकाणी इंदोरला घोषणा केली की सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा मोठा मासा आमच्या गळाला लागणार आहे आणि ते तो लवकरच जेलमध्ये जाणार आहे म्हणल्यानंतर बरोबरच लगेच पाठ इकडं सपथ घ्यायला आणि इकडं प पळत यायला ती सोंग बरं करता आलं अजित पवारांनी अशी दुटप्पीन चुकीची भूमिका घेणं सोडावं थोतांड बोलणं सोडावं आणि शब्दाचे किती पक्के आहेत ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे ज्यावेळेस लातूरमध्ये माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यानं ज्यावेळेस तुमच्या लोकांनी हल्ला केला त्यावेळेस तुम्ही मला शब्द दिला होता की ज्या लोकांनी हल्ला केला त्या लोकांना आम्ही पक्षात घेणार नाही हा माझा शब्द आहे मी शब्दाचा पक्का आहे म्हणून तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं तुम्ही पंधरा वीस दिवसात त्याला त्या व्यक्तीला तुम्ही पक्षात प्रमोशन केलंय त्याचं म्हणजे तुम्ही किती शब्दाचे पक्के आहेत आणि किती खरे बोलणार आहेत हे महाराष्ट्राला कळालेलं आहे आणि सोपं नाही अजित पवार जेवढं चुकीचं तुम्ही वाघ चाल तेवढं तुम्हाला शेतकऱ्याचे पोरं धारेवर धरणार आहेत तुम्ही सोंग पेंग हे सगळं सांगू नका ज्या दिवशी पोरं शेतकऱ्यांच्या पोरांनी ठरवलं ना तुमचं काय सोंग होऊन जाईल हे तुम्हाला कळणार सुद्धा अजित पवार तुमची भेट काय शब्द पवार त्यावेळेस सांगितलं होतं ना हल्ला आमच्यावरती त्या राष्ट्रवादीच्या गुंडांनी केला होता ज्या लोकांनी केला त्या लोकांना ते, लोका ते पक्षात घेणार नाहीत म्हणून आम्हाला सांगितलं होतं त्यांनी वीस दिवसात हल्ला झाला तर वीस बावीस दिवसात तुम्ही पदावर घेतलं लो। अशा लोकांना तुम्ही का स्थान आहे गुंड पोसायचे ठरवले का अजित पवार ना हा आता शेतकरी जागोजागी प्रश्न विचारतायत कर्जमाफीचं काय झालं तर तुम्ही म्हणताय पैशाचं सोंग करता येत नाही अरे बाबा तुम्ही संविधानिक पदावर बसले तुम्ही राज्याच्या तिजोरीचे प्रमुख आहेत तुम्ही सत्तर हजार कोटीवर डल्ला मारला तरी राज्याची चावी तुमच्याकडे तिजोरीची तुम्ही ही नाटकं बंद केले पाहिजे आणि खोटं बोल पण रेटून बोल ही अजित पवारची जुनी सवय आहे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांनी ही अजित पवारला ओळखून घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळात अजित पवार असतील देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील राज्याचे प्रमुख तीन चेहरे आहेत या तिन्ही चेहऱ्यांना या शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं